छत्रपती शिवाजी महाराज त्याच्या समोर गेले आणि त्याची बोटं कापली. आणि इथपर्यंतचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. याच्या पुढचा इतिहास तुम्हाला माहित असेल की नाही माहिती नाही, पण मी सांगतो. त्या शाहिस्तेखानाच्या बेसघरामध्ये त्याची बेगम झोपली होती. शाहिस्तेखानाच्या बेसघरामध्ये त्याची बेगम झोपली होती आणि ती ती उठली, तिच्या मुलाला घेतली, सावरली, तिला भे वाटायला लागलं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज तिच्या समोर गेले आणि म्हणाले, बहन तू घबरा मत, बहन तू घबरा मत, आज से तू मेरी बहन है. आणि त्यानंतर तिची साडी चोळी करून तिचा सन्मान केला. अर्थात म्हणूनच तर आपल्या म्हणूनच तर आपल्या जगात आदर्श राजा श्री छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतात. जाता जाता एवढं सांगून जातो की ये अपर्णा की भूमि है, ये तपर्णा की भूमि है, ये अपर्णा की भूमि है, ये तपर्णा की भूमि है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकन कंकन हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद जब गंगा जल में बहती हुई हमारी अस्थि को कोई कान लगाकर सुनेगा तो एकच आवाज आएगी, भारत माता की जय, भवानी जय, श्रीराम.
शिवाजी श्रीराम.
धन्यवाद.
धन्यवाद. एकदम जबरदस्त असं अं, भाषण या ठिकाणी केलंय. यानंतर कल्याणी शिंदे आलीत का? नाही. अं, त्यानंतर आपली हा तुम्ही दोघी राहिले, या दोघी जणी राहिले. यापैकी कोणाचं नाव नाही ना आता? कोणाचं नाव लिहिलंय राहिलंय? कोण राहिलं? काय ना तुझं? दिव्या दिगंबर. फक्त तीन मिनिटामध्ये आपलं वक्तृत्व करायचंय. आता आपला कार्यक्रम समारोप समारोपाकडे जाणार आहे, तरी आपले शेवटचे दोन स्पर्धक, एक उक्कडगावची दिव्या ना, हा, तर तिचं नाव इथं न लिहिल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
नमस्कार, माझे नाव दिव्या दिगंबर निकम. मी आता नववीच्या क्लासमध्ये शिकत आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. सर्वप्रथम पावन सोहळ्याचे, शिवजयंतीच्या पावन सोहळ्याचे मान्यवर तसेच गुरुजन वर्ग व माझ्या मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दिव्या दिगंबर निकम. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे खूप खूप आभार. त्याबद्दल आयोजकांचे खूप खूप आभार. जो पासष्ट किलोची तलवार वाजवतो त्याचं नाव वेसाजी. जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ठाण्या वाघाला एकटाच.